Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
Shri Dnyandev Tukaram
Maharaj
की जय.
आपण वारीमध्ये जमलेलो आहोत आणि 5-6 दिवस झालं वारी आपली चालू आहे. खूप आनंद होत आहे वारीमध्ये आणि खूप वेगळे वेगळे अनुभव होत आहेत. आणि पण असा प्रश्न येतोच ना कधी कधी की वारी का करावी? हां, मग आपण एक आरतीमध्ये पण रोज म्हणतो, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, ठाई पडलो आता संकट ते वारी, असं आपण म्हणतो. इथं पण एक वारी वारी जन्म मरणाते वारी असं म्हणतो. का म्हणतो, म्हणजे अर्थ काय आहे त्याचा? तर आपण जे म्हणजे जन्म मरण जे आहे त्याच्यामध्ये आपण नेहमी भगवंताचं दर्शन घेतलं पाहिजे. नेहमी आपण तिच्याकडे जाण्याची ओढ आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि इथं पहिल्या वारी वारी जन्म मरणाते वारी असं आपण जन्मल्यापासून ते मरणापर्यंत केलं पाहिजे. आणि दुसरं जे वारी म्हणलेलं आहे त्याचा अर्थ आपण म्हणजे जर आपण भगवंतांची सेवा केली तर आपल्याला ह्या जन्ममरणातून तो तारेल आणि आपल्याला म्हणजे ते जे सुख मिळेल ते खूप मोठं सुख आहे. ते एकदम म्हणजे ते खूप मोठा तो आनंद आहे आणि तेच भगवंताची सेवा आणि वारी केल्यामुळे आपल्याला ते मिळते. तर वारीमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू लागतात? पाली आपली हे राहण्यासाठी पाली, पुन्हा अजून जेवण, कपडे, हा वीणा, हा अंथरायचं, पांघरायचं, वीणा, टाळ, हे सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात. पण जर माऊलीच नसतील तर आपल्याला काय का आपण करू ते वारी? हा, आता एक उदाहरण देते तुम्हाला. एक मुलगा आहे आणि तो खेळत असतो ना, एक 2-3 वर्षाचा तो मुलगा असतो आणि खेळता खेळता तो चिखलात पडतो आणि चिखलात पडल्यानंतर तो रडायला लागतो आणि समोरून तिचे बाबा येतात. तो जातो तिच्या बाबा, मी चिखलात पडलो, मला, मग तो रडायला लागतो. मग तिचे बाबा तिला मारतात, जा तिकडे आज आईकडे जा आणि स्वच्छ होऊन ये, असं तिचे बाबा म्हणतात. मग तो अजून रडायला लागतो. मग तेवढंच तिची आई येते. आई बघती आपला मुलगा चिखलात पडलाय, मग तो त्याला उचलून घेती, त्याला का कुठे लागले त्याला बघती आणि समजत घालत घालत ती बाथरूम मध्ये नेती, आंघोळ करती, आंघोळ घालती, स्वच्छ करती त्याला आणि स्वच्छ तयार करून जेवू घालती आणि मग तिला सांगते की रडू नकोस आता, तू आता बाबांकडे बस, मला काम आहे. मग तो मुलगा रडायला लागतो, नाही मी बाबांकडे नाही जाणार कारण बाबांनी मला मारलंय आणि तू मला जवळ घेती. तर मला नाही नाही मी सांगते बाबांना, असं करत करत ते बाबा जवळ येतात. मग तिचे बाबा ऐकतात काय काय करते. मग बाळ आल्या बरोबर बाळाला घेतात, जवळ घेतात, त्याचे लाड करतात, त्याची बाबी घेतात. मग त्या मुलाला प्रश्न पडतो की असं कसं झालं, आता तर बाबांनी मला मारलं आणि आता लगेच जवळ घ्यायला लागले, असं कसं काय झालं? मग आता जी आपल्याला लाड करणारी असती, आपल्याला स्वच्छ करणारी असती, ती आपली आई असती. आणि तसंच आपले संत असतात. बाबा म्हणजे आपले परमात्मा आणि माऊली जे असतात ते म्हणजे आपली आई. संत काय करतात की आपल्या मनातली जी मळ आहे, घाण आहे, ती काढून टाकतात आणि आपल्याला भगवंताजवळ नेतात. मग आपली माऊली म्हणजे तुकाराम महाराज काय म्हणतात की तुम्ही संत माये बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवाणी. संत माये बाप, आता जे संत जे आहेत, आताच मी सांगितलं की ते माये बाप आहेत. माय म्हणजे आता माय आपली काय करती, म्हणजे आपल्या आईचं चित्त कसं असतं, एका पक्षिणीसारखं. ती काय करती, म्हणजे आपल्या आपल्या जेव्हा तिचं घरटा पिल्ला, तिचे पिल्ल जेव्हा घरट्यात असतात तेव्हा त्याला खाऊ पिऊ घालण्यासाठी ती जाती आणि मग चारा घेऊन येते. पुढं तिला अजून काही काम, म्हणजे तिचे काय काम असतील ते करती. पण सगळं चित्त कुठं असतं तिचं? त्या पिलापाशी.
पिलापाशी.
तिचे पिलापाशी, तिचं चित्त पिलापाशी असतं. तर गाय आहे, गायचं पण ती गाय वनात जाती, पण तिचं सगळं चित्त कुठं असतं? आपल्या वासरापाशी, वासराजवळच असते. तशीच आपले संत असतात. त्यांचं फक्त एकच कार्य असतं की या लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव जागला पाहिजे आणि त्यांना परमात्म्याची प्राप्ती झाली पाहिजे. तर तेच त्यांचं म्हणत असतात. हे जे कार्य आहे ते आपल्या आई म्हणून संत करतात. तर बाबा म्हणून काय करतात की बाबा आपले काय करत असतात, उपदेश करत असतात आपल्या मुलांना. म्हणजे आपला मुलगा कसा पुढे जातो ह्याच्यावरती उपदेश करत असतात. तर उपदेश म्हणून वैष्णव जन तो तेने कहिये जे पीड पराई जाने रे. की वैष्णव कुणाला म्हणावं तर ज्याच्या मनामध्ये अहंकार नाही. आणि दुसरं जेव्हा कोणी आपल्या म्हणजे दुसऱ्याची पीडा म्हणजे आपल्या दुसऱ्याची पीडा आहे तो समजून घेतली पाहिजे आणि त्याच्यावरती त्याला सांगितलं पाहिजे की तू असं कर, असं पुन्हा कधीच पाप करत जाऊ नये. म्हणजे सारखं आपलं जे मन आहे ते भगवंतांना अर्पण करावं असं आपले संत सांगतात, असा उपदेश देतात. कोण आपले एक वडील म्हणून असा आपल्याला उपदेश देतात. आणि परत हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हा एक उपदेशच आहे. तुम्ही सारखं हरीचं नाव घेत जा. पुण्याची गणना म्हणजे कोण करी असं असं सांग आपले वडील म्हणून असे उपदेश करत असतात. ना तुम्ही संत माये बाप कृपावंत. तर कृपावंत कोण आहेत तर ते संतच आहेत. जोपर्यंत त्याची आपल्यांना कृपा होत नाही. आता तुम्ही वारीला तुम्ही आता वारीला आलाय, तुम्ही सारखं भजन करता, ही सगळी जी कृपा आहे ती कृपाच आहे. ती संतांनीच आपल्याला दिली, संतांचीच आपल्यावरती कृपा आहे की आपण आपलं मन वाईट गोष्टींवरती जात नाही. ही सगळी संतांचीच कृपा आहे. आणि इथे तुकाराम महाराज म्हणतात की मी काय मी पतित कीर्ती बाणू. हे सगळे हे जे तीन उपमा इथे लावलेली आहेत त्यांच्यावरती खूप आपण बोलू शकतो, पण आम्ही पामर आहोत, आम्ही खूप पापी लोक आहोत, आम्ही यांच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही असंच तुकाराम महाराज म्हणतात.
अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीव. आता तुमचं कारण काय आहे उदाहरण, तुमचं इथं तुम्ही अवतार कसं काय घेतला? तर आमच्या न्यायशास्त्रामध्ये तीन कारण सांगतात, एक समवायी कारण, असमवायी कारण आणि एक निमित्त कारण. तर समवायी कारण म्हणजे काय? आता एखादा घट आहे, त्या घटासाठी एक कपाल म्हणजेच खापर, जोपर्यंत त्यांचा खापराशिवाय घट बनतो का, माठ बनतो का? नाही बनत. म्हणजे काय, तो घटासाठी समवायी कारण आहे तो कपाल. आता कपाळ दुसरं कुठलं आहे? असमवायी कारण. असमवायी कारण म्हणजे काय, तर जेव्हा त्या कपाल दोन कपाल असतात ते जेव्हा एकमेकांना जुळतात तेव्हाच घट बनतो. म्हणजे तो कपाळ द्वय संयोग आपल्या त्या घटासाठी असमवायी कारण आहे. जे माती, आपला कुंभार, हे काठी, तो चाक, हे सगळे आपल्यासाठी निमित्त कारण आहेत. तसंच आपल्या परमात्म्याच्या प्राप्तीसाठी संत जे आहेत ते समवायी कारण आहेत. त्यांच्यासोबत संगत ही असमवायी कारण आहे. आणि आपली जी भक्ती वगैरे आहे ते सगळे निमित्त कारण आहेत. आता या जरा जन जड जीव, आता इथं पण एक कारण सांगितलेले आहे, तिथं पण तीन कारण सांगितलेले आहेत. तुम्ही कशासाठी अवतार घेतला, तर जन, जड आणि जीव ह्या तिघांना उद्धरण्यासाठी तुम्ही अवतार घेतला. आता ही तीन गोष्टी कुणाला उद्धरल्या त्यांनी? आता जन जेव्हा ज्ञानोबा जात होते तेव्हा एका म्हणजे एकाचा पती मेलेला असतो आणि ती रडायला लागते आणि ती ज्ञानेश्वर महाराजांना पाहते आणि ती नमस्कार करायला जाते. तर ज्ञानोबाराय तिला म्हणतात की सौभाग्यवती भव. मग ती म्हणते की अहो माझा पती तर मेलेला आहे. मग ते म्हणतात तू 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 सौभाग्यवती आहेस, तू तुझा पती कुठं आहे? तो ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात. ते म्हणतात की नाही, ती मग त्या म्हणजे तिच्या पतीकडे तिचं जे तिचा शव पडलेला असतं आणि मग असं जात आणि ते फक्त हात ठेवतात त्यांच्या डोक्यावर, ते लगेच जागे होतात आणि ती परत सौभाग्यवती होती.
आणि त्यांनीच ज्ञानेश्वरी लिहिली आहे बरं का. म्हणजे ज्ञानेश्वरीचं लेखन जे आहे त्यांनीच केलेलं आहे. आता इथं कोणाचा उद्धार झाला? जन म्हणजे तो त्या माणसाचा ते उद्धार झाला. जड, आता जड म्हणजे ज्ञानोबारायांनी भिंत चालवली. आता हे सामान्य माणूस कोण करू शकतं का? हे संतच करू शकतात. म्हणून आणि जी ती भिंत आहे ती एक जड पदार्थ आहे, पण त्याच्यातही त्यांनी जीव आणला, मग त्याचा सुद्धा उद्धार झाला. जड जीव. आता ज्ञानोबारायांनी रेढा बोलावला, त्या वेद बोलवले त्या रेढ्याकडून.
रेड्यामुखी वेद बोलविला.
रेड्यामुखी वेद बोलवला आणि तर त्या जीवाचा सुद्धा त्यांनी उद्धार केला. तर मला एक सांगा, एवढं म्हणजे तिघांचा ते उद्धार करू शकतात, तर ते आपला का उद्धार करू शकत नाहीत? हो हो ना. मग ते म्हणूनच आपण त्यांच्या नेहमी आपण त्याची नेहमी संगत धरली पाहिजे. त्यांनी जे ग्रंथ लिहिले आहेत, ज्ञानेश्वरी, हरिपाठ, हे सगळे आपल्यासाठीच केलेलं आहे. त्यांनी आपलाच उद्धार करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. म्हणून आपण त्यांच्या नेहमी आपल्या मुखामध्ये ते पाहिजेत. वाढवाया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. अजून काय काय केलं संतांनी? तर वाढवाया सुख, सुख वाढवलं त्यांनी आपलं. म्हणजे काय, आता कुणाला भजनामध्ये खूप आनंद वाटतो, गायनामध्ये खूप आनंद वाटतो, हाच आनंद त्यांनी वाढवून दिला. का आपल्याला भक्ती पण खूप गरजेची आहे. म्हणजे भक्तीशिवाय आपण परमात्म्यापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून भक्ती हा एक मार्ग आपल्याला त्यांनी दाखवून दिला आणि त्यांनी तो वाढवला, भक्ती त्यांनी वाढवली, धर्म सुद्धा त्यांनी वाढवला. कसं काय? आपण वारीमध्ये येतो, तिथं आपण काय दान करतो, कोणी अन्नदान देतं, कोणी वस्त्रदान देतं, कोणी आपल्याला पाणी म्हणून पाणी देतं. हे सगळे धर्म आहेत आपले. आणि हे त्यांनी काय केलं की त्यांनी वाढवलं धर्म. कुळाचार नाम विठोबाचे, कुळाचार वाढवला म्हणजे आपल्या पितरांची जी सेवा आहे ती त्यांनी वाढवली. म्हणजे त्यांची सेवा करत जावी, त्यांचं म्हणजे काय त्यांना जे हवं नको आहे ते त्यांना आपण पाहिलं पाहिजे. आता जसं आपण लहान असतो तसं आपले आई बाबा आपली काळजी घेतात, तसं जेव्हा ते जेव्हा म्हातारे होतात तेव्हा आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांची काळजी घेणं. मग त्यांच्या पितरांची जी आता आपल्याकडे श्राद्ध वगैरे करतात ते सुद्धा एक कुळाचारच आहे. तो कुळाचार आपल्या संतांनी वाढवला. नाम विठोबाचे विठोबा वाढवला आणि त्यांचे नाम वाढवलं. हे सगळे जे काम आहेत ते संतांनी अजून वाढवले. नाम विठोबाचे तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. आता इथं चंदनाचे गुण कुठले आहेत? शीतलता आहे, दुसऱ्यांना सुगंध देणं आणि काय तो थंड असतो आणि तो खूप आता त्याचं मूल्य सुद्धा खूप आहे. तसंच आपले जे संत आहेत ते सुद्धा तसेच आहेत. जो भक्ती नावाचा जो सुगंध आहे तो त्यांनी आपणही घेतलाच, पण ते दुसऱ्यांना सुद्धा देतात आणि त्याचं मूल्य आपण अगणित आहे. आपण त्याचं मूल्याचं म्हणजे मापनच करू शकत नाही, एवढं त्याचं मूल्य आहे. आणि तैसे तुम्ही जगी संत जन, आणि तसेच तुम्ही संत आहात. म्हणजे तुमचं सुद्धा काहीही आपण वर्णन करू शकत नाही. तुमचं जे त्यांना जे विशेषण दिलेलं आहे चंदनाचे गुण, ते सगळे गुण त्यांच्यामध्ये आहेत. जसं की आपल्या आता तुकाराम महाराजांना सगळ्यांनी कुणी त्यांना भिक्षा देत नव्हतं, आल्या ते जात असले की त्यांना दगड मारायचे, हे सगळं त्यांनी सहन केलं. ते कुणाला तरी काहीतरी म्हणाले का? नाही, त्यांनी ते सहन केलं. त्यांच्यामध्ये शीतलता आहे आणि त्याच लोकांचा पुढे त्यांनी उद्धार केला. ह्या त्यांचा म्हणजे सुगंध देणं हे त्यांचं भक्ती वाढवली, त्यांच्यावरती कृपा केली त्यांनी. आणि हे जे काम केलं हे फक्त आणि फक्त संतच करू शकतात. आणि म्हणून आपण जे वारी वगैरे ते करतो ते एक संतांची सेवा आहे आणि ह्याच सेवेने आपल्याला पुढे खूप आपलं कल्याणच होणार आहे. म्हणून आपण नेहमी आपण वारी करत जावी, नेहमी आपण भक्ती केली पाहिजे, नेहमी आपण भागवत शास्त्र श्रवण केलं पाहिजे. हे सुद्धा आपल्या धर्माचं, हे सुद्धा आपल्या भक्तीचे एक परमेश्वराची एक सेवाच आहे आणि ती सेवा आपण जन्म मरणापर्यंत केली पाहिजे, हेच आपण सांगणार आहोत. आणि माझे दोन शब्द मी इथे संपवत आहे.
तुकाराम भगवान की जय.